आज जिल्हा वकील संघाची निवडणूक होत असून या पदासाठी, निवडणुकीसाठी अध्यक्षपदासाठी आपण बघतोय चार उमेदवार रिंगणात आहेत आणि सदस्यपदासाठी ह्या वर्षी मोठ्या प्रमाणात आपल्याला सदस्य बघायला मिळत आहेत. सदस्य पदासाठी सुद्धा यावेळेस 30 उमेदवार रिंगणात आहे. जवळजवळ 40-45 उमेदवार प्लस झालेले आहेत. 50च्या आसपास उमेदवार ह्यावर्षी रिंगणात असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. यावर्षीची निवडणूक खूपच टफ होणार आहे, कारण की उमेदवार जास्त झालेले आहे. सदस्यपदाची चुरस सध्या जास्त आपल्याला बघायला मिळत आहे. जिल्हा वकील संघाची 17 जणांची ही बॉडी आहे. 17 पदासाठी निवडणूक होत आहे. यामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यासह सदस्य यांचेही पदं आपल्याला बघायला मिळत आहे. आपण बघतोय हे निवडणुकीचा गोंधळ चालू आहे. प्रत्येकजण आपापल्या उमेदवार निवडून यावा यासाठी प्रचार जोरदार करताना आपल्याला बघायला मिळत आहे. ह्या निवडणुकीमध्ये जिल्हा वकील संघाच्या बाहेर पोचरमध्ये आपण आलेलो आहे. आपण बघतोय कशा पद्धतीचा प्रचार होत आहे. आतमध्ये सुद्धा एंट्री करताना सुद्धा प्रत्येकजण आपापल्या उमेदवाराची प्रचार करताना आपल्याला बघायला मिळत आहे. प्रत्येकजण आपलाच उमेदवार निवडून येणार हा कॉन्फिडन्स घेऊन प्रचार करत आहेत. जाताना येताना प्रत्येकाला मतदान नक्की करा, आमच्या उमेदवार निवडून येणार, अशा पद्धतीने प्रत्येकजण मतदान प्रचार करताना आपल्याला बघायला मिळत आहे. आपण बघतोय जिल्हा वकील संघाच्या निवडणुकीची ही धावपळ आहे. प्रत्येकजण आपापल्या उमेदवारासाठी लॉबिंग करताना आपल्याला बघायला मिळत आहे. आपण थोड्याच वेळात माजी जे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की त्यांचा कार्यकाळ कसा होता आणि त्यांनी काय काय सुविधा केल्या आहेत, काय काय प्रचार सुविधा केलेल्या आहेत, ते आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडनं. आज छत्रपती संभाजीनगरमधील जिल्हा वकील संघाची निवडणूक पार पडत आहे. आपण बघतो आहे कशा पद्धतीने उमेदवार असेल, त्यांचे कॅन्डिडेट असेल आणि जे काही प्रचारक आहेत त्यांचा हा सर्व इलेक्शनचा गोंधळ आपण बघतोय. ह्याच निवडणुकीत मागच्या वर्षीचीही आपल्यासोबत बॉडी आहेत. मिलिंद पाटील सर आहेत, जे की मागच्या वर्षीचे अध्यक्ष होते, सचिव आहेत, उपाध्यक्ष आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की त्यांचा कार्यकाळ कसा होता आणि त्यांचा अनुभव कसा राहिला आणि त्यांच्या कार्यकाळात काय काय सुधारणा झाल्या.
कार्यकाळ ज्यावेळेस मी निवडून आलो, मी ज्यावेळेस निवडून आलो त्यावेळेस जे काही माझ्या वर जो वकील संघाने एक जे काही लोकांबद्दलचं काम करण्याबद्दलचं एक विश्वास ठेवलेला होता, तो मी आज पूर्ण केलेला आहे. आणि वकील संघामध्ये जे जे काम मला शक्य झाले ते मी केलं. उदाहरणार्थ वकील महिला ज्या आहेत त्यांना मूल झाल्यानंतर त्यांचं मूल सांभाळण्यासाठी फार अवघड जात होतं आणि त्यांची प्रॅक्टिस त्याच्यामुळे बसत होती. तर त्या संदर्भात मी PDJ साहेबांना भेटलो आणि आमची कार्यकारिणीनी 2 महिन्याच्या आत पाळणाघर इथं औरंगाबाद जिल्ह्यामध्ये मराठवाड्यातलं पहिले पाळणाघर हे आज स्थापन झालेलं आहे. आणि त्या वकिलांना आपल्या मुलांना घरी न सोडता इथं वर्किंगमध्ये त्यांना आणता येतं आणि काम करता करता मुलंही सांभाळता येत. त्यासाठी वकील संघाने एक स्वतंत्र अशी महिला लावलेली आहे कामासाठी आणि वकील संघ त्या स्वतःच्या पैशातनं खर्च करून त्या मुलांना चांगल्या प्रकारे सांभाळत आहे. दुसरी गोष्ट, इथं बऱ्याच गोष्टीची अडचण होती. उदाहरणार्थ स्वच्छतेची कमी होती, आम्ही स्वच्छता सगळीकडे व्यवस्थित केली. त्याच्यानंतर अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आणि विशेष म्हणजे सगळ्या वकिलांनी मला आणि माझ्या सगळ्या कमिटीला साथ दिली आणि कोणीही मी जे काम केलं त्याला कोणीही ऑब्जेक्शन घेतलं नाही आणि त्यामुळे आज सर्वसाधारण जी सभा झाली त्यामध्ये विविध प्रकारचे जे काही वकिलांसंदर्भातले विषय होते ते मंजूर करण्यात आले आणि या सगळ्या वकील बांधवांचे मी धन्यवाद देतो.
कसा अनुभव राहिला आणि काय काय सुधारणा केल्या?
एक वर्ष जवळपास झालं. आम्ही एक वर्षानंतर ज्यावेळेस आमची कार्यकारिणी निवडून आली, अध्यक्ष, मी सचिव आणि बाकीची आमची जी कार्यकारिणी होती, तर ज्यावेळेस आम्ही निवडून आलो तर तसे वकिलांचे बरेचसे प्रश्न आमच्या समोर होते. जसं की बसण्याचा प्रश्न, आज जिल्हा वकील संघामध्ये एकूण 5300 सदस्य असून त्यांच्या बसण्याच्या प्रश्नासाठी आम्ही पाठपुरावा केला आणि दोन नवीन इमारती आम्ही मंजूर करून घेतलेल्या आहेत. त्यातली एक इमारतीचं काम लवकरच चालू होत आहे. तसंच पार्किंगचा जो बऱ्याच वर्षापासून प्रश्न होता तो पण आम्ही 4 मजली इमारतीचा प्रस्ताव जो आहे वाहनतळ मंजूर केलेला आहे. आणि फॅमिली कोर्ट ते जिल्हा वकील संघाचं जे कोर्ट आहे त्याच्यामध्ये जाण्याचा जो त्रास होतो त्याच्यासाठी आम्ही अंडरपास जो आहे तो बोगद्याचा प्रस्ताव आम्ही पाठवलेला आहे, तो बी मंजूर झालेला आहे. आणि त्यानंतर बघितलं तर अन्याय अत्याचार वकिलांकडून किंवा बाकीच्यांकडून जे वकिलावर झाले होते त्याच्यासाठी बऱ्याचशा वेळेस त्या त्यावेळेस आंदोलन आणि मोर्चे काढण्यात आले आहेत. त्याचं फलित म्हणून आम्हाला बऱ्याचशा गोष्टीत न्याय मिळाला आणि वकिलांचे जे जे प्रश्न होते, महिलांचे प्रश्न असो, वकिलांचं विश्रामगृह तयार करण्यात आलं, लेडीज वकील महिलांसाठी मुलांसाठी पाळणाघर तयार करण्यात आलं. तसंच एक सुसज्ज असं वकील संघाचं ऑफिस तयार करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर माझे जे सहकारी आहेत, माझे मार्गदर्शक अध्यक्ष मिलिंद पाटील सर, उपाध्यक्ष सुनील पटोल सर, उपाध्यक्ष मॅडम जया डोणगावकर मॅडम, जॉईंट सेक्रेटरी करण गायकवाड आणि बाकीचे जे सदस्य आहेत त्यांनी वर्षभरात खूप सहकार्य केलं आणि वर्षभराच्या सहकार्यातून आम्ही जो आजचा वार्षिक जी सभा घेतली ही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली. बरेचसे वकिलांच्या हिताचे निर्णय यामध्ये पास करण्यात आले आज रोजी. आणि आज आमच्याकडून आज जी नेक्स्ट इलेक्शन होतंय तो यांच्याकडे आमचा कारभार आम्ही सुपूर्द करू आणि आमचा जो कार्यकाळ गेला हा खूप चांगला आणि वकिलांच्या हितासाठी, त्याच्यासाठी आम्हाला वकील बंधू भगिनींचं खूप सहकार्य मिळालं आणि जेवढ्यात जेवढं आम्हाला वर्षभरामध्ये वकिलांच्या हितासाठी आणि विकासात्मक जे कामं करता आले ते आम्ही केलेले आहेत.
जे आता निवडून येणार आहेत त्यांना काय संदेश द्याल? म्हणजे त्यांनी काय काय कामं केले पाहिजे असं तुमचं हे असेल.
कुणी?
आता जी नवीन बॉडी येणार आहे त्या बॉडीला तुम्ही काय संदेश द्याल?
हा, आम्ही ज्या कामाचे प्रस्ताव आम्ही पाठवलेले आहेत, जे प्रस्ताव पुढे त्याचा पाठपुरावा करावा त्या प्रस्तावाचा, वकिलांना बसण्यासाठी असो, पार्किंगसाठी असो आणि जे वकिलांचे प्रश्न असतात की बार आणि बेंच मधले जे संबंध आहेत त्यांनी ते चांगले ठेवा, वकिला वकिलामधले जे काही छोटे मोठे वाद होतात ते वाद मिटवा, पोलिसा वकिलांचे जे वाद होतात ते पण त्यांनी ज्या पद्धतीने आम्ही हाताळले किंवा यापेक्षाही चांगल्या पद्धतीने त्यांनी हाताळले असं आम्ही त्यांना शुभेच्छा नवीन कार्यकारिणीला.
कशा पद्धतीने कार्यकाळ होता?
नाही, आमचा हा एक वर्षाचा काळ अतिशय चांगला गेलेला आहे. मुळात आमची कमिटी, त्यातले सगळेजण एकमेकांचा आदर करत होते. प्रत्येकाला आपले ओपिनियन मांडायचा अधिकार होता आणि आम्ही मांडलेल्या सूचना या गृहीत धरल्या जात होत्या. सगळ्यात महत्वाचा माझा उद्देश याच्यामध्ये एवढाच होता की महिलांसाठी काहीतरी करण्यात यावं. खूप जास्त प्रॉब्लेम्स होते महिलांना इथे. पर्टिक्युलरली ज्या महिलांचे छोटे बाळ आहेत त्यांना खूप प्रॉब्लेम होते की बाळ घरी ठेवून त्या इथे दिवसभर, हा जॉब वकिली म्हणजे पूर्ण वेळचा आहे, इथे तुम्ही एक तासासाठी येऊन जाऊ शकत नाही. मग त्यांना त्यांच्या मुलांचा खूप प्रॉब्लेम येत होता. त्यासाठी आम्ही पाळणाघराचे मंजूर करून घेतलं आणि आज एक सुंदर पाळणाघर आहे इथे. तिथे आम्ही एक अपॉइंट केलेली आहे लेडीज की त्या पूर्ण केअर टेकर म्हणून डे केअर सेंटर एक अतिशय सुंदर झालेलं आहे इथे. त्याचप्रमाणे महिलांच्या अनेक लेडीज रूम मध्ये क्लिनिंगचा विषय असेल, वॉशरूमचे विषय असेल किंवा इतर काही विषय होते असे की ज्याच्याकडे कोणाचंही लक्ष नव्हतं, ते मी स्वतः जातीने लक्ष देऊन आम्ही करून घेतलेलं आहे. आणि त्यामुळे आमची जी कमिटी आहे यांनी मला प्रत्येक याच्यामध्ये, मग आमचे हळदी कुंकाचे प्रोग्राम असो, महिला वकिलांचा आजपर्यंत सिनियर ऍडव्होकेटचा कोणी सत्कार केला नव्हता, तर ती संकल्पना मी मांडली. अध्यक्ष, सेक्रेटरी आणि पूर्ण कमिटींनी सगळ्यांनी सहकार्य केलं. आणि ज्या महिला ज्या फक्त वकिली करत नाही, सिनियर ऍडव्होकेट आहे, पण त्या व्यतिरिक्त त्या काहीतरी वेगळं करतात आहे, त्यांचा आम्ही गुरुपौर्णिमेला सत्कार केला. त्याचप्रमाणे हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जो खूप भव्य प्रमाणात झालेला आहे. तसंच महिला दिनी, तुम्ही वकील आहात, तुम्ही शिक्षण घेतलेलं आहे, पण प्रत्येकाला आपल्या हॉबीज असतात, त्या हॉबीज कशा जपल्या पाहिजेत, तुम्ही काहीतरी वेगळे करून दाखवू शकता. तर त्याच्यासाठी मी महिला दिवसाचा पूर्ण मोठा प्रोग्राम घेतला आणि त्यात सगळ्यांनी सहकार्य केलं. प्रत्येकाने आपले सुप्त गुण जे आहेत, गायन असेल, डान्स असेल, मिमिक्री असेल, हे तिथे मांडली आहे आणि त्याचा आनंद घेतला. आणि अशा तऱ्हेने आम्ही वर्षभरात खूप काही महिलांसाठी केलं आणि सर्वांनी, अध्यक्ष साहेबांनी, सचिव साहेबांनी, उपाध्यक्ष साहेब, सहसचिव आणि माझे दोन मेंबर, लेडीज मेंबर आणि बाकी सर्व मेंबरनी त्याला खूप सहकार्य केलं. महिलांसाठीचे काही बोटी जी महिलांची संख्या खूप वाढत आहे, त्यामुळे लेडीज रूम आहे, एक आहे आणि एक अतिशय छोटी आहे आणि त्यांना डबे खाण्यासाठी कुठेही प्रॉपर जागा नाही आहे. तर महिलांसाठी लेडीज रूम मोठी करण्यात यावी, तिथे लॉकर आणि टेबल खुर्च्या व्यवस्थित असल्या पाहिजे आणि क्लीन चांगला असलं पाहिजे, याची काळजी घेतल्या गेली पाहिजे पुढच्या कार्यकाळी.
मी जिल्हा वकील संघाचा उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुनील पडूळ. यावर्षी आमची बॉडी निवडून आल्यानंतर आम्ही यानंतर आमची यावर्षी आमची बॉडी निवडून आल्यानंतर जे आहे तर आम्ही वकिलांच्या हितासाठी अनेक असे कामं केलेली आहेत. त्या कामाच्या माध्यमातून जे आहे वकिलांना बसण्याची व्यवस्था असो, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असो, स्वच्छतेची व्यवस्था असो, अशा वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहे तर त्या करण्याचा प्रयत्न आम्ही वकील संघामार्फत केलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जे आहे तर वकिलांना मेडिकल इन्शुरन्स मिळावा याकरता जे आहे तर आज आम्ही ऐतिहासिक असा ठराव जिल्हा वकील संघामार्फत या ठिकाणी घेतलेला आहे. अशा या निमित्त जे आहे तर एवढंच आपल्या वकील संघामार्फत मी सांगू इच्छितो.
सदस्य या नात्याने मी बोलते. आमची ही जनरल वोटिंग मीटिंग खूप शांतता प्रकारे झाली आहे आणि परत आम्हाला काम करण्यामध्ये पण एक खूप आनंद झाला व आम्हाला सगळे वकील बंधू आणि आमच्या भगिनींनी आम्हाला मदत केली. महिलांचे जे प्रश्न होते आम्ही त्या महिलांचे प्रश्न मार्गी लावले आणि राहिला पार्किंगचा विषय, तो पण आम्ही फॉलोअप घेतलेला आहे आणि वकिलांचा सिटिंगचा पण विषय घेतलेला आहे. आणि महिलांचं हे माझं निवडणुकीच्या मागच्या निवडणुकीचा जो अनुभव आहे आणि ह्यावेळेस महिलांनी म्हणजे जास्तीत जास्त संख्येने महिलांनी भाग घेतलेला आहे, त्याचा मला खूप आनंद होत आहे. आणि महिलांची एक जागरूकता झालेली आहे की आपण पण इलेक्शन लढावं म्हणून यावेळेस 8 ते 9 महिलांनी भाग घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याकडे महिलांचा हा सहभाग जास्तीत जास्त प्रमाणात वाढत चाललेला आहे. त्याबद्दल मला खूप आनंद होत आहे. आणि आमच्या गॅदरिंगमध्ये पण महिलांची संख्या ही खूप कमी असायची, पण आमच्या काळामध्ये महिलांची ही संख्या खूप वाढली आणि महिलांनी एन्जॉय केले. त्याबद्दल मी आमच्या सगळ्या वकील बंधूंचे आणि आभार मानते. Thank you.
नमस्कार, मी ॲडव्होकेट कैलास जाधव. या ठिकाणी जिल्हा वकील संघ छत्रपती संभाजीनगर 2024-25 या निवडणुकीमध्ये मी सदस्य म्हणून या ठिकाणी माझा कार्यकाळ पूर्ण केलेला आहे. वकील बांधवांसाठी या ठिकाणी आम्ही असे अनेक ऐतिहासिक असे निर्णय घेतले. नेहमीच वकील बांधवांच्या पाठीशी आम्ही उभे राहण्याचा प्रयत्न केला. खूप सारे प्रलंबित असे प्रश्न या ठिकाणी आमच्या कमिटीच्या माध्यमातून आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जवळजवळ या ठिकाणी सर्वच या ठिकाणी सर्व आमची कमिटी, आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव साहेब आणि माझे सर्व सहकारी यांच्या सर्वांच्या बॉन्डिंगने आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आज आमचा हा पूर्ण वर्ष पार पडलेला आहे. आणि नक्कीच सर्व या ठिकाणी मी जिल्हा वकील संघाच्या सदस्यांचं आणि वकील बांधवांचा आभार मानतो की त्यांनी मला या ठिकाणी वकील संघाची या ठिकाणी सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आता जी नवीन बॉडी येईल त्यांच्याकडनं या ठिकाणी राहिलेल्या कामाची अपेक्षा करतो आणि त्यांना पुढील वाटचाली शुभेच्छा देतो.
मी ॲडव्होकेट राजेंद्र गोविंदराव पठारे, सदस्य या पदासाठी उभा आहे. माझ्या मित्रपरिवारांनी मला फोर्स केल्यामुळे मी सदस्यासाठी आणि मला सामाजिक कार्य करण्याची आवड असल्यामुळे मला वाटतं बारच्या मेंबरसाठी काही आपल्याकडनं करता यावं या हिशोबाने मी सदस्य पदासाठी उभा आहे.